माता.
पम्या, मला लय कंटाळा आलाय, चल कुठेतरी बसूया चल.
हा, अगं मी पण त्याचीच वाट बघतोय, तू कधी बसतेस त्याची. ये चल बस इथं बस.
पम्या, मी काय म्हणता, माझ्या घरी लग्नाला येशील का र?
हा हा,
तुळशीच्या र.
अगं हा काही विचार ना झाला. अगं माझ्याशिवाय तुळशीचं लग्न होणार आहे काय?
होय इत्ता मोठा.
बाय, अगं, तुळशीच्या लग्नानंतर आपल्या लग्नाला होकार देशील ना?
अरे हा काय विचार ना झाला काय र? होकार तर देन, पण हुंडा मिलायचा नाही.
अगं हुंडा नको ग, पण तुलाच जशी प्रत्येक कार्यात उभी असते ना, तशी तू माझ्यासोबत उभी राहशील ना? अगं.
अगं जे चहा दे लवकर, मला जायचं आहे.
होय हो. अहो, तुम्हाला काय आठवतो काय आपल्या लग्नाच्या वेळेचा?
हं? चालल्या असल्या वाईट गोष्टी मी लक्षात ठेवीत नाही.
काय
हा नाही ग, जसा जरा जरा आठवतोय.
जल्ला मेला तुमचं लक्ष, माझ्या बोलण्याकडे लक्षच नाही तुमचा.
चालला तुझ्या शब्दाच्या बाहेर मी ऐकय.
इसगवे काहीतरीच तुमचा.
जाऊया का आत?
ओ, मी काय म्हणत होता,
हा.
तुम्हाला आठवतो काय आपले पहिले दिवस किती भारी होते नाही?
होय होय होय.
तुम्ही असेच माझ्या घरी यायचा, मग मी चुलीजवळ बसून तुम्हाला गरम गरम चहा ओतून द्यायची आणि आपण एका कपातून चहा प्यायचो आईपासून लपून.
हा. होय होय. होय मग त्या चहाला लय गोडवाच बॅगला होता.
होय तर, तुम्हाला तुळशीच्या लग्नापर्यंत पण धीर नव्हता, सारखा आपला लगीन कधी करायचा लगीन कधी करायचा म्हणून तावरा लावला होता.
अगं होतात चुका माणसाकडून.
म्हणजे
अगं मस्करी केली ग. अगं आपल्या लग्नाला बघता बघता 4 वर्ष झाली, त्यात रिया पण झाली.
होय तर. हो,
पण रिया कुठे गेली ग?
ती गेली बंड्याच्या घरी नवरा नवरी कशी बनवतात ते शिकायला.
होय काय?
हो. अहो, मी काय म्हणता, आपण यावर्षी कसली हौस मौसच नाही केलेली.
हा, हा.
तेव्हा तुळशीचं लग्न झाला ना की दाद्याच्या लग्नाला आपल्या रियासाठी सोन्याची चेन करूया काय?
हो. अगं काय म्हणतस काय संगे? अगं परिस्थिती काय आणि तू बोलतस काय? अगं पैसा कुठून आणायचं?
रडू नका रडू नका, लागलात लगेच रडायला. अहो, मी थोडे साठवलेत तर तुम्ही थोडे टाका. आपण कसली पोरीची हौस मौसच नाही केलेली, त्यामुळे 2 ग्रॅमची तरी सोन्याची चेन करूयाच आपण, नाही तर कसली तरी वस्तू तरी करूया.
होय आधी बघ, उद्या तुळशीचं लग्न आहे, त्याची काय ती तयारी कर. हा, मग काय तो बघू आपण.
तुम्ही त्याचं काय टेन्शन घेऊ नका हो. मी सकाळी पतुदारांकडून शेण आणीन आणि सगळं अंगणा सारवून टाकीन. तुम्ही तळीवरून कावाना फक्त तुळशीला कलर द्यायचा तेवढं बघा, आणि मी चुन्याची टिपके काढीन की झालं.
आय जो कधी कधी डोका चालतो तुझा.
काय?
तसा नाही ग, मी काय म्हणतात उद्या तलीत जाईन, ऊसाची कांडी आणीन, आवलं आणीन आणि चिंचा आणीन.
आणा आणा, पण तळीवर जाताय ते लवकर या, नाही तर राहाल तिकडेच घुसमाटेत. जर उशीर झाला आणि तुळशीचा लग्न लागल्याच्या नंतर आलात ना तर तुम्ही आहात आणि मी आहे.
तो पामी आला होता का इथे?
होय आले होते, जा बघा काय म्हणताय ते बघा, जा
मग आलो बघून मी.
जा.
ए पाम्या बाबा, अरे चाललास कुठे इकडे? अरे चाललास कुठे घाई गडबडीत?
हे दिप्यादा, तुला आता सांगायला येईल नाही, जरा लय गडबडीत आहे. तुळशीचे लग्न आहेत ना.
अरे मला माहिती आहे तुळशीचे लग्न आहे, पण एवढी तू धावत धावत जातोय ना गुडघ्याला बाशिंग बांधून, तो कशासाठी जातोय?
अरे मोठ्या कामगिरीवर, त्यात तुमची पण मदत लागणार आहे.
जो आमची मदत? आणि ती कसली र?
हे दिप्यादा, मला आता काय वेळ नाही, मी जरा गडबडीत आहे, मी चालला.
आई जो
ह्या पोराच्या ना पायाला नुसती चक्री. अरे घरात पाय ह्याचा थांबतच नाही.
नाहीतर काय, मला काहीतरी याची गडबड दिसतोय. काय सांगायला, परवा पण जो काय टकाटक जो निघून कुठं गेला होता बा.
काय म्हणतोस काय?
अरे मग काहीतरी गडबड हाय.
मला पण एकंदरीत त्याच्या ना वागण्या बिगण्यावरनं असाच काहीतरी दिसतोय.
नाही पण तसा तो पोर चांगला आहे रे.
का माहितीये, शेवटी तर आपल्याकडेच येणार आहे.
तर बघू मग काय होईल ता. काय समजलं नाही, आपल्या वाडीतला पोर आहे शेवटी.
बरोबर आहे, त्याचा प्रकरण काय नाही, तो शेवटी आपल्याकडे काय तो बघू.
असून द्या.
काय र, नक्की मीटिंगचा टाइम तरी किती होता?
मी कधी आलाय कंटाला.
अरे मेल्यानो, मी पण माझ्या म्हैशी वाड्यात बांधल्या, दुधा काढ्याची तशीच ठेवलाय आणि 5 वाजता जेवण बसला इथं.
मी 5 येऊन बसलाय, किती वेळ झाला? अरे हा आला म्हणून मी आला, हा आला म्हणून मी त्याच्या पाठोपाठ आला, माझे कामधंदे सोडून.
कसल्या मिटिंगा करताव?
काय अर्थ आहे का तुमच्या मिटिंगला या?
अध्यक्ष वाजले किती? तुम्ही वाडीला किती वाजता बोललात आणि तुम्ही किती वाजता येताय?
काय रे माम्या, अरे मीटिंगचा टायमिंग काय झालास?
अरे हा पाम्या माझ्या घरात पण गेला होता, माझ्या बायकोला मीटिंग आहे म्हणून सांगितलं, पण टायमिंगचा काय बोललेलं नाही बा.
अरे तुझ्या घरात गेला होता मी, तुझ्याच काय अख्ख्या वाडीत फिरला मी, पण टायमिंगचं काय बोललेलं नाही भाऊ.
बरोबर वाडकरांनो, जरा समजून घ्या. त्याला वाटलं असेल आपली पालीव सोमवारची मीटिंग असते 8 वाजता रात्रीची, तसे सगळे जमतील, पण हा विषय वेगळा आहे. हा 5चा अध्यक्षांनी 5चा टायमिंग दिले होता, तेव्हा काय आता जमला नाही, तेव्हा काय हा विषय जरा वाढवू नका.
अरे बरोबर आहे, बरोबर. आम्हाला काय तेवढीच काय काम आहे इथं?
होय बाबा, आता समजून घ्या. आता कशाला आणखीन हा विषय आपल्या विषय दुसऱ्या विषयावर बोलायचं.
अरे एक तर चाललेला काय नाही, इथं काय चाललेला आहे काय तुमचा?
मी काय म्हणताय, आता झालाय गोंधळ, मीटिंगला उशीर विशीर झालाय, तो बाजूला ठेवूया आणि आपण मेन मुद्द्याला. मी काय म्हणताय,
कशाला हो अध्यक्ष, अहो, वाजलं किती?
अरे बरोबर आहे, मला कळतंय. 5चा टायमिंग होता, 8:30 वाजून गेले.
मग
कामा पण टाकून बिकून आलो मी, तुमच्या सगळ्यांच्या पाया पडता, पण चांगल्या गोष्टीत ना असा भानगडी नको असा मला वाटतं.
हो, आम्ही काय भानगडीला काय आली ना?
हो, तसा नाही मला म्हणायचा.
मग
पण समजून घ्या, झाली असेल चूक. अरे पाम्या,
काय किती वेळा चुकवणार तुम्ही?
हो, राहून दे, आपण मेन हुशार.
ए परब्याला, आता तू काय विषय वाढवू नको आणि काय मेन मुद्द्याला विषय हात घाला आपण. तू कशाला उगाच बोलत राहून काय उपयोग आहे काही? तर आम्हाला बाकीच्या पोरांची कामा धंदा हाय अजून, ती काय अर्धवट टाकून आलेली आहे तिथे मिटिंगला. काय समजली?
होय होय, घ्या काय ती लवकर घ्या.
कशाला उगाच वाढवतो? आपल्याला चांगला काम करायचं असेल तर कशाला
तेवढीच काय कामं घेऊन बसली ना इथं?
हो, जरा शांती शांती घे बुवा.
अध्यक्ष, काय तर विषय सगळ्यांना सांगून टाका काय तर. अरे पम्या, हा घ्या, चला
चला बोला.
सुरुवात तर करा.
मंडळीनू, अहो तापातापीत मीटिंगला सुरुवात झाली खरी, पण आता वाडकरी शांत राहतात की नाही काय माहिती. तशी ही मीटिंग कुठल्या तरी महत्त्वाच्या विषयावर आहे असंच म्हणायला हवं. चला तर मग बघूया नक्की विषय तरी काय आहे आता.
मी काय म्हणता, चला मग ठरला, मग आपण ठरल्याप्रमाणे करूया.
बरोबर.
अध्यक्ष, तुमच्या शब्दाच्या बाहेर हाव काय आम्ही? काय हो मंडळी?
पण मला वाटतं ह्याच्या अगोदरच आपण सगळं हुरकून टाकू काय?
होय तर, दुसरा पण काम तुम्हाला हाय मग.
दुसरा काम?
अरे बाबा, दुसरा काम दुसरा काम करतो काय, पण दुसरं काम तरी सांगितलं काय आता?
सांगीन सांगीन, वेळ आल्यावर सगळा सांगीन.
ए पाम्या बाबा, तुझा काय लक्षण मला काय ठीक दिसत नाही. सो काय समजलं?
तुझा आपला काहीतरीच, माझी लक्षणं ठीक दिसत नाही काय? हा विषय तू विषय वाईट पुढे सांगितलं मग
आपण खराच आहे.
हे बाबा, तर आता सगळा जाऊन दे, आता उशीर आपल्याला भरपूर झालेला आहे, ते आपण ती मीटिंग थांबवूया काय अध्यक्ष?
बरोबर आहे. एक काम करूया, उद्या संध्याकाळी 5 वाजता ठरल्याप्रमाणे आपण जमू.
जमू जमू.
काय? होय होय. अध्यक्ष म्हणताय तसं आपण उद्या सकाळ संध्याकाळी 5 वाजता जमायचं काय रे सगळ्यांनी?
सगळ्यांना मान्य आहे ना? सगळ्यांना हे मान्य आहे नाही की आधी?
होय होय, सगळ्यांना
मान्य मान्य आहे, मान्य
मान्य आहे सगळ्यांना. मग आजची मीटिंग इथे आपण संपवतो आणि आता आपण जाऊया.
चला
चला मंडळी,
चला येऊ मग.
हा या या. ओ घरात कोण आहे काय? कोण घरात? ओ मी मकरंद, ओ वाडीचा अध्यक्ष.
नमस्कार अध्यक्ष.
हा.
या या, बसा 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 बसा
अहो, राहू दे, आम्ही इथेच बसतो, राहू दे. या.
आलो आलो आलो.
हा या या.
अरे बसूया
हातच बसू.
अरे बसा बसा बसा.
अहो, राहू दे.
हो, बसा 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 बसा.
अहो, कशाला चटई
हा, या या या, बसा बसा.
अरे बाबा पाम्या, अरे ठेव कोपऱ्यात. ठेवा ठेवा, बसा बसा या.
हा आणला काय?
अरे तात्या, अरे हा वाडकरांकडनं ही छोटीशी मदत आहे आमच्या लाडक्या ताईच्या लग्नासाठी.
अरे काय करता, कशाला, काय बोलू, काय करू, माय काय कळतच नाही.
अरे बाबा दादा, तू काहीच बोल नको. काय तुझं आम्हाला सगळा कल्ला आहे.
होय होय होय. काय करलाय?
अरे सुभाष दादा, तू असा कसा रे वागू शकतोस?
अरे आम्ही वाडकर तुझं कोण नाही करू लागत हा?
आणि मला कळत नाही तुला एवढी कसली घाई झाली सुभा वहिनीकडे जायची. काय रे
तसा नाही बाबानू, पण मला एक कळत नाही, तुम्हाला कसं काय कळला?
पाम्या बाबा सांग.
होय तात्या, तुमच्या घराजवळ जात होता ना तेव्हा सगळं ऐकलंय.
शुभा, काय करायचं ग? खरंच मला काय कळतच नाही. कुठं पैसा मागायची सोय नाही, त्यात पोरीचा पण लगीन ठरलाय, कुठं कर्जाचा पण होत नाही. जमीन गहाण ठेवायची म्हटली तर ती पण जात नाही. त्यात तू अशी अर्ध्यावर मला सोडून गेलीस. तू असतीस तर काहीतरी मार्ग तरी काढला असतास. मी आता एकटा काय करू? ता काय नाही, माझा जगून का आता फायदाच नाही. एकदा का तुळशीची लग्न उरकली की मी तुझ्या जवळच येतो.
सुभान दादा, तू पण एकदा तरी माझ्याशी बोलायचा होता.
अरे बघ कांताने संगीबा आले.
तात्या
या बसा तुम्ही, आता बसा पोरांना, आता बसा तुम्ही, त्यांना तिथं बसून दे.
अरे पोरांनो या इकडे इकडे.
असा वाईट विचार मनात परत कधी आणू नको.
अरे सुभा तात्या, अरे सुमा आता तुझी एकट्याची पोर नाही, अख्ख्या वाडीची आहे. काय ग
हो तात्या, त्यांचं बरोबर आहे, तुम्ही काय काळजी करू नका. आणि हे घ्या.
बा?
हे काय बा?
आमच्याकडे मदत छोटीशी.
अहो तुमच्या मोठ्या मुलीचं कर्तव्य समजा.
बरं अध्यक्ष, निघूया ना आता आपण?
हो, आता आम्ही निघताव, कारण तुळशीची लग्न पण आहे.
चहा घेऊन जा.
नको, राहून दे, नंतर बघू. आता तुळशीची लग्न झाली, आम्ही निघतो.
ह्याला म्हणतात कोकणची संस्कृती. आज खऱ्या अर्थाने तुळशीचा मंगल कार्य घडला.
चला, काळजी घ्या.
तुम्हाला हा विचार कसा वाटला आम्हाला जरूर लिहून कळवा. मंडळींनो, आपल्या आयझेडला सबस्क्राईब करण्यासाठी या आयकॉनला दाबा आणि घंटेला पण दाबायला विसरू नका. ऑलमध्ये जाऊन टाका जो खदलवून. गाववाल्यानो, आमचे इतरही भाग बघण्यासाठी ह्या दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटेला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळेच कळणार आहे तुम्हाला आमच्या नवनवीन अपडेट्स. काय समजली हो ना?